मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचं नाव आहे चांगली वृत्ती आणि ही अभंग प्रकारात मी ही कविता लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये चांगली वृत्ती असणं फार आवश्यक आहे आणि ती नसली तर आपलं आरोग्य म्हणा किंवा आपलं जीवन व्यवस्थित राहत नाही. ह्याच अनुषंगाने मी माझी कविता लिहिलेली आहे. चांगली वृत्ती आणि अभंग ह्या प्रकारात आहे. चोरीचा विचार नको माझ्या मनी, चोरीचा विचार नको माझ्या मनी, सुविचारी ध्यानी असू द्यावे. चोरीचा विचार नको माझ्या मनी, सुविचार ध्यानी असू द्यावे. आळशी प्रवृत्ती नकोच देहाला, आळशी प्रवृत्ती नकोच देहाला, सुदृढ राहला जन्मभरी, सुदृढ राहला जन्मभरी. व्यसनी जनांची न मिळो संगती, व्यसनी जनांची न मिळो संगती, शरीर खंगती सदा मासी, शरीर खंगती सदा मासी. स्वार्थी व्यभिचारी नको माझी मती, स्वार्थी व्यभिचारी नको माझी मती, करेन प्रगती शीला नेमी, करेन प्रगती शीला नेमी. राग लोभ द्वेष न माझ्या अंतरी, राग लोभ द्वेष न माझ्या अंतरी, करुणा साजरी तारी जना, करुणा साजरी तारी जना. झगडा भांडण शत्रू या जगाचा, झगडा भांडण शत्रू या जगाचा, बुद्धाच्या शांतीचा पाईक मी, बुद्धाच्या शांतीचा पाईक मी, बुद्धाच्या शांतीचा पाईक मी. धन्यवाद.